नमस्कार. आज आपण एका खूप सेन्सिटिव्ह मुद्द्यावरती खरं तर बोलतोय. सकाळीच एक न्यूज वाचली की आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये 21व्या शतकामध्ये महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांपैकी 22 जिल्ह्यांमध्ये बऱ्याच कळ्यांना गर्भातच खुडण्यात आलेलं आहे. आणि ही न्यूज ऐकून म्हणजे अक्षरशः असं खूप वाईट वाटलं की आपण आज इतकं जेंडर इक्वेलिटीवरती काम करतोय, महिला सक्षमीकरणासाठी काम करतोय आणि ह्या अशा प्रकारच्या बातम्या आपल्या महाराष्ट्रामध्ये वाचायला मिळत आहेत. म्हणजे हे जी आकडेवारी आज आलेली आहे 22 जिल्ह्यातली मुलींच्या घटत्या प्रमाणाची, ती खरंच खूप विचार करण्यासारखी आहे. तर थोडासा आपण इतिहास बघूया. म्हणजे जेव्हा 1975 ते 1985च्या काळामध्ये पूर्ण जगभरामध्ये महिलांचं दशक म्हणून पाळलं गेलं होतं आणि तेव्हाच एक गोष्ट निदर्शनास आली की जगभरामध्ये आशिया खंडात असणाऱ्या देशांमध्ये महिलांचं प्रमाण, मुलींचं प्रमाण खूप कमी आणि त्यातल्या त्यात भारतामध्ये दर 1000 पुरुषांमागे महिलांचं असलेलं प्रमाण खूप कमी. आणि मग त्यावेळी 1985 मध्ये खूप सारा अभ्यास झाला. मग बऱ्याच काही सामाजिक संघटनांनी, वेगवेगळ्या संस्थांनी शासनावरती दबाव आणून गर्भलिंग निदान चाचणी हा कायदा आणण्यासाठी शासनावरती दबाव आणला आणि पहिल्यांदा 1988 साली गर्भलिंग निदान चाचणी कायद्याचा एक उगम झाला आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि जगभरात म्हणजे जगात पहिला महाराष्ट्र म्हणजे पहिलं राज्य ठरलं महाराष्ट्र, जे गर्भलिंग निदान चाचणी प्रतिबंध कायदा अस्तित्वात आणणारं जगभरामध्ये पहिलं राज्य ठरलं. 1988ला तो कायदा आणला, पण त्याची खरी अंमलबजावणी जी आहे ती 1994ला झाली आणि परत त्याच्यामध्ये आता 2003 मध्ये परत नंतर सुधारणा केलेली आहे. म्हणजे बघा, 1988ला कायदा आला, म्हणजे आता आपण 2024 मध्ये आहोत, किती वर्ष गेली, 36 वर्ष गेली, तरी सुद्धा 36 वर्षानंतरही आजही आपल्या देशामध्ये गर्भलिंग चाचणी करणं, गर्भपात करणं याचं प्रमाण कमी झालेलं नाही. ही आजच्या आकडेवारीवरून आपल्याला कळेल. सगळ्यात कमी 22 जिल्ह्यांपैकी जालन्यामध्ये 2019ची जी काही आकडेवारी होती त्याच्यामध्ये 1000 पुरुषांमागे महिलांचं प्रमाण 1022 होतं, म्हणजे जास्त होतं. आणि आज ते प्रमाण 854 आहे, म्हणजे 168चा फरक पडलेला आहे. सेम प्रत्येक जिल्ह्याची तीच परिस्थिती आहे. आधीची जी आकडेवारी होती 19ची, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 900च्या पुढे म्हणजे आकडेवारी होती महिलांची आणि आज ती खूप कमी झालेली आहे. आणि बघा, आता आपण म्हणतोय की लग्नासाठी मुली मिळत नाहीत. ही अशी जर आपण दुष्कर्म करत राहिलो, निसर्गाच्या विरोधात केलेली कुठलीही कृती जी आहे ती काही वर्षांनी आपल्याला खूप खड्ड्यात घालणारी असते. म्हणजे आता जे आपण म्हणतोय की मुलांना आज लग्नासाठी मुली मिळत नाहीत, ते जे वाईट कर्म जे आहे ना ते 20-25 वर्षापूर्वी आपण करून ठेवलेले आहे. म्हणजे बघा, त्यावेळेस पण खूप गर्भपात व्हायचे, गर्भलिंग चाचण्या व्हायच्या. म्हणजे अक्षरशः कर्नाटकमधून वगैरे आमच्या इकडे तर अशा अँब्युलन्स यायच्या आणि डॉक्टर अँब्युलन्समध्ये गर्भपात करून द्यायचे.
हे प्रकार बघितलेले आहेत आपण. बीडचं उदाहरण बघितलेलंच आहे. म्हणजे त्यांच्या अख्ख्या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये लहान मुलींच्या डेड बॉडीचे काही हाडांचे आपल्याला सांगाडे जे आहेत ते सापडलेले आहेत. आणि 20-25 वर्षापूर्वीची परिस्थिती ठीक होती, म्हणजे आता महिलांना प्रत्येक ठिकाणी संघर्ष करावाच लागतोय, म्हणजे नोकरीसाठी किंवा इतर सगळ्या गोष्टींसाठी. पण मुलीचा जन्म नकोच ही जी मानसिकता आहे ती आज 2024 मध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळते. आणि खरंच आपण आज म्हणतोय की मुलींच्या जन्माचं स्वागत केलं जातं, मग ही आकडेवारी कुठून येते? मुलींच्या जन्माचं स्वागत करणारे किती पालक आहेत? मला तर वाटतंय फक्त 1% असतील. पण अजूनही म्हणावी अशी म्हणजे काय म्हणतो आपण, वैचारिकता जी आहे ती माणसांची बदललेली नाही, विचारात बदल झालेला आजही दिसत नाही. आजही आपल्याला मुलींकडे म्हणजे आत्ताच एक लापता लेडीज नावाचा सिनेमा आलेला आहे, तो आपल्या समाज व्यवस्थेच्या एकदम कानाखाली मारणारा व्हिडिओ आहे. आणि सेम आपला जो काही भारताचा जनगणना आयोग आहे त्यांनी सुद्धा लापता महिला लापता लडकिया असा एक अहवाल आणला होता की कुठे काय प्रमाण आहे आज. मग आता जे आपण निसर्गाच्या विरोधात जी काही केलेली दुष्कर्म होती खूप 20-25 वर्षापूर्वी मुली गर्भातच मारण्याचं, ते सुद्धा आज काही बदललेलं चित्र आपल्याला दिसत नाही. आणि मग आज मग तेव्हा खूप सगळ्या मुली आपण मारल्या गर्भामध्येच, आणि त्यावेळेस फक्त आपण मुलांना जन्म दिला. मग आता ती मुलं लग्नाच्या वयाची झाली आणि मग आता आपण त्यांना म्हणतोय की लग्नासाठी मुलगी मिळत नाही. म्हणजे मुलगा 25 वर्षाचा आहे, 30तला आहे, 25 ते 30तला आहे, त्यावेळेस फक्त आपण मुलं जन्माला घातली, मुली गर्भात मारल्या, मग त्यांना त्या एज ग्रुपची मुलगी नाहीच मिळणार आहे. मग 30 वर्षाच्या मुलाला आत्ता जस्ट मार्केटमध्ये वयाप्रमाणे ज्या काही मुली ग्रॅज्युएट होऊन पास होऊन येतात लग्नाच्या मार्केटमध्ये 20-21 वर्षाच्या, मग 30 वर्षाच्या मुलाला त्याच्या एज ग्रुपमधल्या मुली मिळत नसल्यामुळे 21 वर्षाच्या मुलीसोबत लग्न करावं लागतं. मग परत तिथे 10 वर्षाचा एज गॅप येतो, मग तिथे परत आणखी वैवाहिक त्यांच्या आयुष्यात पुढे प्रॉब्लेम होतात. म्हणजे बघा, एक चुकीची गोष्ट हजारो प्रॉब्लेम क्रिएट करू शकते. आणि हे जे आपण मुलींना गर्भामध्ये जे मारण्याचं जे काही पाप दुष्कर्म करतोय ना, ते तर हजारो समस्या येत्या काळामध्ये अजून निर्माण करणार आहे. इतकं आम्ही जे म्हणजे ट्रेनिंग देतो, जेंडर इक्वेलिटीवरती काम करतो, पण हे अशी आकडेवारी बघितली की कुठेतरी असं मन एकदम अस्वस्थ होतं. आणि हे खूप धक्कादायक आकडेवारी आहे. तुम्ही सुद्धा आजच्या पेपरमध्ये आलेली बातमी वाचली तर तुम्हाला कळेल. पण आता ही मानसिकता किमान आपण स्वतःपासून तरी बदलली पाहिजे आणि ह्याचा अवेअरनेस अजूनही खूप म्हणजे खूप आणायची गरज आहे. मुलींना जगू द्या, मुलींना वाढवू द्या. आपल्याकडे आता एक योजना आहे बघा, खूप मोठ्या प्रमाणात योजना चालते ही, बेटी बचाओ बेटी पढाओ. मुलींना जन्म द्या, मुलींना वाचवा आणि मुलींना शिकवा. पण हे आजही कुठेतरी होताना दिसत नाही. ठीक आहे, म्हणजे अदर स्टेटमधली एखादी न्यूज असती तरी इतकं अस्वस्थ वाटलं नसतं, पण ही आपल्या महाराष्ट्रातली गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी संख्या कमी झालेली आहे आणि ही आकडेवारी बघून खरंच म्हणजे खूप वाईट वाटलं आणि एकदमच विचित्र प्रकार वाटला हा सगळा. तर हे आपल्या महाराष्ट्रात तरी किमान नको आहे. आपला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो ना, तर आपण मुलींना रिस्पेक्ट दिला पाहिजे, तिच्या जन्माचं स्वागतही केलं पाहिजे, तिला शिकवलंही पाहिजे, तिला स्वतंत्र निर्णय घेण्याचं सुद्धा स्वातंत्र्य पालकांनी तिला दिलं पाहिजे आणि तिचा रिस्पेक्ट सुद्धा केला पाहिजे. मग ह्या अशा काही समस्या उद्भवणार नाहीत. तर त्याच्यावरती बरंच अजून आपल्याला काम करणं गरजेचं आहे. धन्यवाद.